आपल्या शहरातील जिल्ह्यातील आणि राज्यातील बातम्या पाहण्यासाठी टीव्ही सेव्हन न्यूज चॅनल करा आणि बेल वर क्लिक करा कोळ्यामध्ये जे प्रकार घडला त्याबद्दल आपण तपास आरोपी अटक कोणाकोणाने केलं त्याबद्दल थोडं दोन शिनांक एकवीस तीन चोवीस रोजी सु सुजित काटे हा कुंडली आणि बिरू खरात यांना गाडीने कट मानला आणि त्यांना त्याचा ते राग येऊन काल संध्याकाळी आठ वाजता त्यांनी त्याचा जा विचारण्यासाठी बाळू अलदार दत्ता अलदार चंदू अलदार कुंडली कलदार सागर आणि बिरू खरात हे सगळे त्यांना जा विचारण्यासाठी आले त्या टायमात तिथे बंडू छोटो मोरे अभिमान मोरे सुजित काटे हे सगळे होते त्यामुळे ते त्यांच्यात वाद झाला ते वाद होऊन नंतर त्याचेच प्रकार थोडेसे पुढे गेले त्या गल्लीमध्ये पुन्हा त्या त्या लोकांनी कडचे लोकांनी छोटू मोरेला विचारत होते की तोकडं तू का मारलास वगैरे वगैरे मी त्याला मारण करत असताना बंडू मोरेला राग आला माझ्या भावाला मारत म्हणून ते घरातलं पटकन चाकू घेऊन आला आणि त्यांच्यावर वार केला तेच बाळू मोरेच्या पोटात आणि दत्ता अल बाळू अलदार आणि दत्ता अलदार यांच्या पोटात वार मार लागला चाकूचा आणि चंदूलाही मार लागलेला आहे कुंडलिकलाही मार लागलेला आहे आणि त्याचं राग घेऊन त्यांनीसुद्धा या बंडूला मारण केले आणि त्याच्यामध्ये बंडूला मुक्का मार लागले बंडू उपचार घेत असताना सांगली सिव्हिल हॉस्पिटलमध्ये एक्सपायर झाला आणि बाळू अल्दार येथे हॉस्पिटलमध्ये ॲडमिट करण्यापूर्वीच नाही झालेला आहे त्या संदर्भात घटना माहिती पडताच स्टाफसह आम्ही बसलो आमचे एस पी सर ॲडिशनल एस पी सर डी एस पी सर त्वरित घटनास्थळी आले आणि योग्य रीतीने मार्गदर्शन केले आणि पूर्ण मी पोलीस स्टेशनचे सर्व अधिकारी आमलदार हजर राहून हे परिस्थिती योग्य रीतीने नियंत्रण केलेलं आहे त्या गु त्या गुन्ह्यात कोणत्याही प्रकारचा अनुचित प्रकार होऊ दिला नाही पुढे आणि कायदा सुरुचं प्रश्न निर्माण होऊ दिला नाही परिस्थिती पूर्णपणे वरिष्ठांच्या मार्गाने नियंत्रण ठेवलेलं आहे आणि त्याच्यामध्ये तीनशे दोन तीनशे सातमुळे क्रॉस केसेस रजिस्टर केलेलं आहे एक गुन्हा जो आहे बाळू अलदारच्या मेहताबाबतचा मी तपास करतो दुसरा जो आहे बंडू मोरे मैत झाला आहे त्याच्याबद्दल ॲट्रॉसिटीचे सेक्शन्स लागलेले आहेत ते एस डी पी ओ गायकवाड सर करत आहेत आणि त्याच्यात आमच्या गुन्ह्यामध्ये दोन आज सकाळी अटक केलेलं आहे आणि संध्याकाळी तीन आता अटक केले आहे पण माझ्या गुन्ह्यामध्ये आम्ही पाच अटक केलेलं आहे दत्ता अलदार चंदू अलदार कुंडलिक अलदार सागर आणि यांना सगळ्यांना आम्ही यांचे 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 जे गुन्हे आहेत त्याच्यामध्ये छोटू मोरे अभिमान मोरे विकास मोरे सुजित काटे जयराम काटे यांना आम्ही अटक केलेलं आहे साहेब हा गुन्हा घटला आहे हा रागाच्या भरात आहे का इतर कोणत्या कारणावरून इतर कोणतेच कारण नाही हे कट मारल्यानंतर हे सगळे जर विचारायला गेले त्या टायमात तो बंडू छोटू आणि अभिमान आणि सुजित काटे होते त्यांनी उंटा सुद्धा बोलले की त्यांच्यात काहीतरी वाद झाला त्या रागाच्या भरात यांनी त्यांना मारण केले त्यांनी यांना मारणं केले थोडंसं पुढे आल्यानंतर पुन्हा बाळू अलदार आणि दत्ता अलदार वगैरे छोटू मरला तेच दगडका मारला म्हणून विचारपूस करत होते किंवा त्याला मारहाण करत होते त्याचा राग ते बंडू लागला आणि लगेच त्यांनी घरातून एक छाप आणून याच्यावर वार केला त्याच्यामध्ये बाळू अलदारच्या पोटाला आणि दत्तालदारच्या पोटाला मार लागले ला। बाकीचे पण जखमी झाले आणि आ, त्या टायमात छोटू मोरे अभिमान आणि विकास सुजित जयराम हे सुद्धा काटीने दगडाने वगैरे त्यांना मारहाण केले त्याच्यामध्ये ते जखमी झाले आणि ते, ते चाकू मारल्यामुळे यांच्यातले बाळू दत्ता बाळू तर खाली पडलेला होता बाकीचे तीन चार जणांनी त्याला बंडोला लाताब्केरी वगैरे मारण केले त्यात तो इंटरनल इंजरी झाल्याने तो चार जणांना मृत्यू झाला त्यामुळे गुन्हा दाखल करून त्याच्यात माझ्या गुन्ह्यामध्ये मी जो तपास करतो त्या गुन्ह्यामध्ये पाच आरोपी अटक केलेला आहे सकाळी दोन आता संध्याकडे तीन आणि एस डी गुरु साहेबांनी सुद्धा दोन आरोपी अटक केलेला आहे इतर आरोपी पण लवकर अटक करत करू आणि सध्या कोळेगावामध्ये पूर्ण शांतता आहे योग्य तो बंदोबस्त लावण्यात आलेला आहे कायदा व सुविस्तर प्रश्न अजिबात नाही रागाच्या भरात झालेला आहे त्यामुळं कायदा व कायदावर कायदा व सुविस्तर प्रश्न निर्माणाचा प्रश्न सुरू 不懂。